नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सातवी, विषय सामान्य विज्ञान, प्रकरण पाचवे, अन्नपदार्थांची सुरक्षा. आज आपल्याला अन्नपदार्थांची सुरक्षा या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न अभ्यासून अन्नपदार्थांची सुरक्षा हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. तसेच स्वाध्यायाच्या शेवटी आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा सुद्धा या ठिकाणी अभ्यास करत असतो आणि गृहपाठासाठी प्रश्न विचारला जाईल, त्या प्रश्नाचे उत्तर सर्व सर्व विद्यार्थ्यांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पर्याय वर कंसामध्ये सर्व पर्याय लिहून दिले आहे, त्या पर्यायाचे वाचन करूया. पर्याय आहेत किरणीयन, निर्जलीकरण, पाश्चीकरण, नैसर्गिक परिरक्षक, रासायनिक परिरक्षक. त्यामध्ये पहिलं विधान आहे अ, शेतातील धान्य प्रखर सूर्यप्रकाशात सुकवणे याला रिकामी जागा असे म्हणतात. उत्तर वर दिलेल्या पर्यायामधून उत्तर निवडायचं आहे, तर उत्तर आहे निर्जलीकरण. शेतातील धान्य प्रखर सूर्यप्रकाशात सुकवणे याला निर्जलीकरण असे म्हणतात. दुसरे विधान आहे आ, दूध व तत्सम पदार्थ विशिष्ट तापमानापर्यंत तापवून ताबडतोब थंड करतात. अन्नपदार्थांच्या परिरक्षणाच्या या पद्धतीला रिकामी जागा असे म्हणतात. उत्तर आहे पाश्चरीकरण. दूध व तत्सम पदार्थ विशिष्ट तापमानापर्यंत तापवून ताबडतोब थंड करतात. अन्नपदार्थाच्या परिरक्षणाच्या या पद्धतीला पाश्चरीकरण असे म्हणतात. ई आहे मीठ हे रिकामी जागा आहे. उत्तर नैसर्गिक परिरक्षक. मीठ हे नैसर्गिक परिरक्षक आहे. चौथं विधान आहे व्हिनेगर हे रिकामी जागा आहे. उत्तर रासायनिक परिरक्षक. व्हिनेगर हे रासायनिक परिरक्षक आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा, हा प्रश्न पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, दुधाचे पाश्चरीकरण कसे करतात? उत्तर, पाश्चरीकरण या पद्धतीने दूध किंवा तत्सम पदार्थ विशिष्ट तापमानापर्यंत तापवतात. उदाहरणार्थ दूध 80 अंश सेल्सिअसला 15 मिनिटे तापवले जाते व नंतर ताबडतोब ते थंड केले जाते. यामुळे दुधातील सूक्ष्मजीवांचा नाश होऊन ते दीर्घकाळ टिकते.
दुसरा प्रश्न आहे आ, भेसळयुक्त अन्नपदार्थ का खाऊ नयेत? उत्तर, भेसळयुक्त अन्नपदार्थ खाल्ल्याने वेगवेगळे परिणाम दिसून येतात. वाईटच परिणाम दिसून येतात. ते बघा कोणते परिणाम आहेत. काही भेसळीच्या पदार्थामुळे पोटाचे आजार किंवा विषबाधा होऊ शकते. काही प्रकारचे भेसळयुक्त अन्न पदार्थ दीर्घकाळपर्यंत खाल्ल्याने शरीरातील अवयवांच्या कार्यावर विपरीत परिणाम होतात. तसेच कॅन्सरसारखे दुर्धर रोग होण्याचा धोका संभवतो. म्हणून भेसळयुक्त अन्नपदार्थ खाऊ नयेत. तिसरा प्रश्न आहे ई, घरातील अन्न सुरक्षित राहण्यासाठी तुमचे आई-बाबा काय काळजी घेतात? उत्तर, घरातील अन्न सुरक्षित राहण्यासाठी आमचे आई-बाबा पुढीलप्रमाणे काळजी घेतात. अन्न नेहमी झाकून ठेवतात. स्वयंपाकघर स्वच्छ व नीटनेटके ठेवतात. आवश्यक तेवढेच अन्न ताटात वाढून देतात. शिल्लक अन्न हवाबंद पद्धतीने ठेवतात. आवश्यक तेवढेच फळे, भाज्या खरेदी करतात. हवाबंद डब्बे, बाटल्यांमधील पदार्थांची वापरण्याअगोदर योग्य तारीख पाहून घेतात व त्या तारखेपूर्वीच हे पदार्थ वापरतात. चौथा प्रश्न आहे ई, अन्न बिघाड कसा होतो? अन्न बिघाड करणारे विविध घटक कोणते? उत्तर, अन्नपदार्थांचा रंग, वास, पोत, दर्जा, चव यामध्ये बदल होणे व त्यातील पोषक द्रव्यांचा नाश होणे म्हणजेच अन्न बिघाड होय. अन्न बिघाड करणारे विविध घटक पुढीलप्रमाणे. काही वेळा फळे, फळांच्या साली काळपट पडतात. काही पदार्थांना कडवट किंवा नकोसा वाटणारा घाणेरडा वास येतो. हे पदार्थ खाण्यास अयोग्य असतात. काही वेळा निसर्गतः मिळणारे मानवी प्रक्रियेमुळे बिघडतात. उदाहरणार्थ जास्त शिजवणे, ओलसर जागी ठेवणे, अयोग्य साठवणूक यामुळे पदार्थांचा दर्जा बिघडतो. फळांचा रंग काळपट होणे, चव बदलणे, मांसाला आंबट वास येणे, शेंगदाणे खवट लागणे अशा प्रकारचे बदल अन्नपदार्थात घडतात. तसेच शेतात अन्नपदार्थ तयार होताना अनेक वेळा त्यांना इजा पोचते. जसे अयोग्य हाताळणी, अयोग्य साठवण, अयोग्य वाहतूक इत्यादींमुळे ते खराब होतात. काही अन्नपदार्थांच्या धातूशी संपर्क झाल्यास रासायनिक प्रक्रियेमुळे ते खराब होतात. बऱ्याच वेळा हवा, पाणी, जमीन यामधील सूक्ष्मजीव किंवा कीटकांचा अन्नामध्ये प्रवेश होऊनही अन्नात बिघाड होते. पाचवा प्रश्न आहे, अन्न टिकवण्याच्या कोणत्या पद्धतीचा वापर तुम्ही कराल? उत्तर, अन्नधान्य आपल्याला आवश्यक असेल तेव्हा उपलब्ध होण्यासाठी, टिकवण्यासाठी विविध उपाय योजावे लागतात. हे उपाय करत असताना अन्नाची गुणवत्ताही टिकवावी लागते. अन्नपदार्थ टिकवण्यासाठी विविध पद्धतींचा अवलंब केला जातो. धान्य टिकवण्यासाठी वाळवणे हा मुख्य उपाय आहे. धान्यामधील पाण्याचे प्रमाण कमी केल्यास ते जास्त काळ टिकते. उन्हात वाळवणे, कोरड्या जागी साठवणे, साठवणीच्या ठिकाणी उंदीर घुशींचा उपद्रव होऊ नये म्हणून उपाय करणे, कीटकांपासून संरक्षण मिळावे म्हणून कडुलिंबाचा पाला किंवा संरक्षक रसायनांचा वापर करणे.
तसेच शिजवलेले पदार्थ सूक्ष्मजीवांच्या वाढीचे लवकर खराब होण्याची शक्यता असते. ते जास्त काळ टिकत नाहीत, म्हणून दूध, आमटी, सार यासारखे पदार्थ वारंवार उकळावे लागतात. त्यानंतर सूक्ष्मजीवांची वाढ तापमानावर अवलंबून असते. कमी तापमानात साठवण केल्यास पदार्थ जास्त वेळ चांगले टिकतात. थंड जागी पालेभाज्या जास्त वेळ ताज्या राहू शकतात. पालेभाज्या, फळे, शिजवलेले अन्न टिकवण्यासाठी ते कमी तापमानामध्ये साठवणे आवश्यक आहे. रेफ्रिजरेटरमध्ये 5 अंश सेल्सिअसच्या तापमानाला सूक्ष्मजीवांची वाढ खुंटते आणि अन्नपदार्थ सुरक्षित राहतात. अशा प्रकारे टिकवण्यासाठी आम्ही या पद्धतींचा वापर करू शकतो, जेणेकरून आपले अन्नपदार्थ आहे ते जास्त काळ टिकू शकतात. अशा प्रकारे आपण प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, काय करावे बरे? त्यामध्ये अ आहे, बाजारात अनेक मिठाईवाले उघड्यावर मिठाईची विक्री करतात. उत्तर, उघड्यावरील खाद्यपदार्थ खाणे आरोग्यास घातक असते. त्यावर धूळ, माशा बसतात. असे पदार्थ खाल्ल्याने आपण रोगाला आमंत्रण देतो. यासाठी असे उघड्यावरील मिठाई खरेदी करू नये. तसेच मिठाईवाल्यांना आरोग्याविषयी समजून सांगू. आ आहे, पाणीपुरी विक्रेता अस्वच्छ हातानेच पाणीपुरी बनवत आहे. उत्तर, अशा ठिकाणी आम्ही पाणीपुरी खाणार नाही व त्या विक्रेत्याला स्वच्छतेचे महत्त्व पटवून देऊ. हात स्वच्छ धुवायला लावू. पाणीपुरीचे पाणी चमच्याने पुरीत टाकायला लावू. ई आहे, बाजारातून भरपूर भाजीपाला, फळे विकत आणली आहेत. तर काय कराल? बाजारातून आणलेला भाजीपाला, फळे अस्वच्छ असतात. घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून ठेवू. कोरडी झाल्यावर वेगवेगळ्या करून व्यवस्थित ठेवू. शीतकपाट असल्यास म्हणजेच फ्रीज असल्यास शीतकपाटात भाजीपाला व फळे ठेवू. चौथा प्रश्न आहे, उंदीर, झुरळ, पाल यापासून अन्नपदार्थांचे रक्षण करायचे आहे. उत्तर, घरातील अन्नपदार्थ सुरक्षित व स्वच्छ ठिकाणी ठेवावे. अन्न व्यवस्थित झाकून ठेवावे. उंदीर, झुरळ, पाल दिसताच अशा ठिकाणी अन्नपदार्थ ठेवू नये. उंदीर, झुरळ, पाल स्वयंपाकघरात फिरणार नाही त्यासाठी त्यावर प्रतिबंधक उपाय करावे. प्रश्न चौथा आहे, आमच्यातील वेगळा कोण हे शोधा. त्यासाठी पहिला शब्दांचा गट आहे मीठ, व्हिनेगर, सायट्रिक आम्ल, सोडियम बेन्झोएट. उत्तर, यामध्ये वेगळा शब्द आहे मीठ. दुसरा शब्दांचा गट दिला आहे लाखेची डाळ, विटांची भुकटी, मेटॅनिल येलो, हळद पावडर. यामध्ये वेगळा शब्द आहे हळद पावडर. तिसरा शब्दांचा गट आहे केळी, सफरचंद, पेरू, बदाम. यामध्ये वेगळा आहे बदाम. आणि चौथा आहे साठवणे, गोठवणे, निवळणे, सुकवणे. यामध्ये वेगळा शब्द आहे साठवणे. अशा प्रकारे प्रश्न चौथा पूर्ण केला आहे.
आता आहे प्रश्न पाचवा. खालील तक्ता पूर्ण करा. तक्त्यामध्ये पदार्थ आणि भेसळ या संबंधित काही शब्द लिहून दिले आहे. जे शब्द लिहिले नाही ते लिहून आपण पूर्ण करायचे आहे. तर पहिले आहे भेसळ लिहून दिली आहे मेटॅनिल येलो. ही भेसळ कशामध्ये असते ते आपल्याला लिहायचं आहे. कोणत्या पदार्थामध्ये असते तर ते पदार्थ आहे हळद पावडर. दुसरा आहे पदार्थाचं नाव लिहून दिलं आहे मिरी. तर मिरीमध्ये कशाची भेसळ केली जाते तर ते आहे पपईच्या वाळलेल्या बिया भेसळमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर आहे भेसळ लिहून दिली आहे लोहकीस. तो कोणत्या पदार्थात टाकला जातो तर तो पदार्थ आहे रवा. आणि त्यानंतर आहे पदार्थाचं नाव लिहून दिलं आहे मध. त्यामध्ये कशाची भेसळ करतात तर ती भेसळ आहे गुळाचा पाक. अशा प्रकारे हा तक्ता आपण या ठिकाणी पूर्ण केला आहे. आता आहे आपला प्रश्न सहावा. असे का घडते ते लिहून त्यावर काय उपाय करता येतील ते सांगा. त्यामध्ये अ आहे गुणात्मक अन्न नासाडी होत आहे. उत्तर, अन्नरक्षक करताना अन्न सुरक्षेच्या चुकीच्या पद्धती वापरणे, परिरक्षकांचा अतिरेकी वापर करणे, अन्न अति शिजवणे, भाज्या चिरून नंतर धुणे, अन्न तयार होऊन ते ग्राहकापर्यंत पोहोचवण्यास लागणाऱ्या वेळेचा अंदाज चुकणे, तसेच द्राक्ष, आंबे याची अयोग्य हाताळणी करून गोष्टी अन्नाच्या गुणात्मक नासाडीला कारणीभूत ठरतात. त्यावर उपाय आहे परिरक्षकांचा अतिरेकी वापर टाळणे, अन्न जास्त वेळ व उघडे शिजवू नये, भाज्या पहिले धुवाव्या व नंतर चिराव्या, अन्न तयार होऊन ते ग्राहकापर्यंत पोहोचण्यास लागणाऱ्या वेळेचा अंदाज बांधून घ्यावा. दुसरा आहे शिजलेला भात कच्चा लागत आहे. तर शिजवताना भातात पाणी कमी झाल्यामुळे भात कच्चा राहिला. उपाय, त्या भातात थोडे पाणी टाकून त्याला प्रेशर कुकरमध्ये ठेवून द्या व एक शिट्टी होऊ द्या. त्यानंतरचा प्रश्न आहे ई, बाजारातून आणलेला गहू थोडा ओलसर आहे. गव्हाच्या पिकाची कापणी झाली तेव्हाच तो गहू थोडा ओलसर असावा. त्याला नीट न वाळविल्याने तो ओलसर राहिला. उपाय, त्याला 2 दिवस कडक उन्हात वाळू द्यावे, म्हणजे वर्षभर टिकेल व त्याला कीडही लागणार नाही. त्यानंतर आहे दह्याची चव आंबट कडवट लागत आहे. उत्तर, हे दही ताजे नसावे. दही जास्त दिवस राहिल्यास ते चवीला आंबट व कडवट होते, कारण त्यात जीवाणूची जास्त प्रमाणात वाढ होते. उपाय, दही जास्त दिवस साठवून ठेवू नये. दही आंबट व कडवट लागल्यास ते फेकून न देता गोडलिंबाच्या झाडाला टाकावे. त्यामुळे गोडलिंबाच्या पानांना सुगंध चांगला येतो व खत म्हणून झाडाला ते पोषक होते, तसेच झाडाची वाढ चांगली होते. त्यानंतरचा प्रश्न आहे उ, खूप वेळापूर्वी कापलेले फळ काळे पडले आहे.
उत्तर, कापलेल्या फळाचा हवेशी संपर्क आल्याने त्यात रासायनिक अभिक्रिया घडून येते, त्यामुळे ते फळ काळे पडले. उपाय, फळे नेहमी ताजी खावीत, खूप वेळापूर्वी कापून ठेवू नये. जेव्हा खायची असेल तेव्हाच ती कापावी व खावी. अशा प्रकारे प्रश्न सहावा पूर्ण केला आहे. प्रश्न सातवा आहे कारणे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, 5 अंश सेल्सिअस तापमानाला अन्नपदार्थ सुरक्षित राहतात. उत्तर, कारण सूक्ष्मजीवांची वाढ तापमानावर अवलंबून असते. कमी तापमानात साठवण केल्यास पदार्थ जास्त चांगले टिकतात. थंड जागी पालेभाज्या जास्त वेळ ताज्या राहू शकतात. पालेभाज्या, फळे, शिजवलेले अन्न टिकवण्यासाठी ते कमी तापमानामध्ये साठवणे आवश्यक आहे. रेफ्रिजरेटरमध्ये 5 अंश सेल्सिअसच्या तापमानाला सूक्ष्मजीवांची वाढ खुंटते आणि अन्नपदार्थ सुरक्षित राहतात. म्हणून 5 अंश सेल्सिअस तापमानाला अन्नपदार्थ सुरक्षित राहतात. दुसरा प्रश्न आहे, सध्या मोठ्या समारंभात बुफे पद्धतीचा वापर करतात. कारण बुफे पद्धत ही आजच्या पद्धतीत प्रतिष्ठेचे लक्षण समजले जाते. बुफेमुळे वेळेची, श्रमाची बचत होते, अन्नाची नासाडी होते. ही माहिती असूनही सध्याच्या प्रचलित पद्धतीमुळे सध्या मोठ्या समारंभात बुफे पद्धतीचा वापर करतात. अशा प्रकारे आपण प्रश्न सातवा कारणे लिहा हा प्रश्न पूर्ण केला आहे. त्याचबरोबर आपला स्वाध्यायसुद्धा या ठिकाणी पूर्ण झाला आहे. आता आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा अभ्यास करूया. तर उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, तुमच्या घरातील स्वयंपाकघरात जाऊन तेथील अन्नसुरक्षा व अन्न नासाडी याबाबत नोंदी करा. विज्ञान उपक्रम, विषय अन्नसुरक्षा व अन्न नासाडी, इयत्ता सातवी. उपक्रमाचे नाव आहे स्वयंपाकघरातील अन्नसुरक्षा निरीक्षण. प्रस्तावना, अन्न हे जीवनासाठी अत्यावश्यक घटक आहे, पण अन्न सुरक्षित नसेल तर आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. म्हणून अन्न साठवताना, शिजवताना व साठवून ठेवताना स्वच्छता आणि योग्य अन्नसुरक्षा पद्धती पाळणे आवश्यक आहे. या उपक्रमाद्वारे मी माझ्या घरातील स्वयंपाकघरामधील अन्नसुरक्षेच्या पद्धतींचे निरीक्षण करणार आहे. तर निरीक्षण व नोंदी पुढीलप्रमाणे. पहिले आहे स्वयंपाकघराची स्वच्छता. दररोज झाडून पुसले जाते. गॅस स्टोव्ह, ओटा व भांडी स्वच्छ ठेवली जातात. अन्न साठवण्याची पद्धत. शिजवलेले अन्न झाकून ठेवले जाते. उरलेले अन्न फ्रीजमध्ये ठेवले जाते. धान्य व मसाले डब्यांमध्ये हवाबंद झाकणात साठवलेले आहेत. पाणी साठवण व वापर. प्यायचे पाणी फिल्टरद्वारे शुद्ध केले जाते. स्वयंपाकासाठी वापरले जाणारे पाणी उकळून वापरले जाते. कचरा व्यवस्थापन. ओल्या व सुका कचरा वेगवेगळा टाकला जातो. दररोज कचरा बाहेर टाकला जातो. इतर निरीक्षणे. स्वयंपाक करताना आई हात धुते. भाज्या स्वच्छ धुवून वापरल्या जातात. कधीकधी मांडवात झाकण ठेवायचे विसरले जाते. तर घरातील अन्न नासाडी याबाबत माहिती बघा. घरामध्ये अन्न नासण्याचे मुख्य कारण म्हणजे अयोग्य साठवणूक, अतिशिजवलेले किंवा उरलेले अन्न वेळेवर न खाणे किंवा त्याची योग्यरित्या निगा न राखणे. उष्णता, ओलावा आणि बुरशीमुळे अन्न खराब होते. अन्न उघड्यावर ठेवणे, फ्रीजमध्ये न ठेवणे, भांडे नीट झाकून न ठेवणे यामुळेही अन्न खराब होते. अन्न नासले की त्याचा वास, चव व रंग बदलतो. त्यामुळे अशा अन्नाचा वापर टाळावा, अन्यथा आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. अन्न नासू नये म्हणून योग्य तापमानात साठवणूक करणे, वेळेवर अन्न खाणे, उरलेले अन्न पुन्हा गरम करून खाणे आणि स्वच्छता पाळणे गरजेचे आहे. अशा प्रकारे आपल्या घरातील स्वयंपाकघरात जाऊन तेथील अन्नसुरक्षा व अन्न नासाडी याबाबत आपण नोंदी केल्या आहेत. आता उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे, अन्नपदार्थातील भेसळ ओळखण्याची विविध उदाहरणे विज्ञान प्रदर्शनात सादर करा. तर प्रस्तावना. आजच्या युगात अन्नपदार्थामध्ये भेसळ ही एक गंभीर समस्या बनली आहे. आपल्याला बाजारातून मिळणाऱ्या अन्नपदार्थामध्ये स्वच्छतेच्या अभावासोबतच भेसळ आणण्याची शक्यता असते. त्यामुळे ही भेसळ ओळखणे आणि तिच्या दुष्परिणामांपासून वाचणे हे अत्यंत आवश्यक झाले आहे. यासाठी विज्ञानाचे ज्ञान वापरून काही सोपे प्रयोग करून आपण अन्नातील भेसळ ओळखू शकतो. यामध्ये प्रमुख प्रयोगांची उदाहरणे: दुधामध्ये भेसळ, पाणी सोडा ओळखणे. साहित्य: दूध, ब्लॉटिंग पेपर, काचेचे पातेले. पद्धत: थेंबभर दूध ब्लॉटिंग पेपरवर टाकावे. जर दुधामध्ये पाणी मिसळले असेल तर दुधाचा थेंब पेपरमध्ये पसरेल, शुद्ध दूध एकसंध राहील. दुसरं आहे हळदीमध्ये भेसळ, त्यामध्ये मेटॅनिल येलो. साहित्य: हळद, ग्लास, पाणी, हायड्रोक्लोरिक आम्ल. पद्धत: हळदीच्या पावडरमध्ये थोडे पाणी घालून मिसळा. त्यात थोडे हायड्रोक्लोरिक आम्ल घातल्यास गुलाबी रंग आला तर त्यात भेसळ आहे. त्यानंतर साखरेमध्ये भेसळ, खडीसाखर, काचाचे तुकडे. साहित्य: साखर, पाण्याचे ग्लास. पद्धत: साखर पाण्यात टाका, खडीसाखर विरघळेल पण काच विरघळणार नाही, त्यामुळे साखर गाळून घेतल्यास काचाचे तुकडे खाली राहतील. बेसनमध्ये भेसळ, खड्याचा रंग मेटॅनिल येलो. साहित्य: बेसन, पाणी, आम्ल. पद्धत: बेसन पाण्यात मिसळा, त्यात थोडे आम्ल टाका, गुलाबी रंग आला तर भेसळ आहे. त्यानंतर चहा पावडरमध्ये भेसळ, लोखंडी कण. साहित्य: चहा पावडर, कागद, चुंबक. पद्धत: चहा पावडर कागदावर टाका आणि चुंबक फिरवा, चुंबकासोबत लोखंडी भेसळ जमा होईल. समारोप. अन्नपदार्थातील भेसळ ही केवळ आरोग्याच्या दृष्टिकोनातूनच नव्हे तर समाजाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनेही गंभीर समस्या आहे. आपण विज्ञानाची मदत घेऊन सहजपणे भेसळ ओळखू शकतो. या प्रकारचे प्रयोग शाळेतील विज्ञान प्रदर्शनात सादर केल्यास विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता वाढेल आणि ते आरोग्यदायी जीवनशैलीकडे वळतील. तर शाळेमध्ये जर प्रदर्शन भरलं तर या ठिकाणी मी तुम्हाला लिहून दिलं आहे कोणतं साहित्य वापरायचं आहे, कोणती पद्धत वापरून ती भेसळ ओळखायची आहे, ते तुम्ही सादर करायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपली ही माहिती पोहोचेल.
अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेल्या दोन्ही प्रश्नांचा अभ्यास केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, प्रश्नांची उत्तरे थोडक्यात लिहा. पहिला प्रश्न आहे, अन्न का खराब होते? आणि दुसरा प्रश्न आहे, अन्न साठवताना काय काळजी घ्यावी? या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. अशा प्रकारे वर्ग 7वी विषय सामान्य विज्ञान प्रकरण 5वे अन्नपदार्थांची सुरक्षा या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.